सोमा यात्रेच्या निमित्त ताजपूर येथे विविध विकास कामं लोकार्पण आणि विविध योजनेच्या लाभार्थ्यांचा सन्मान करण्यासाठी गावातले जमलेले सर्व नागरिक व या कार्यक्रमाचे अध्यक्ष रोहिदासजी भुरे, तसंच जनार्दन सोमवंशी, अमोल पाटील आणि ह्या दोघांच्या माध्यमातून नाही रोहिदास त्या दोघांच्या माध्यमातून ज्यांचे ज्यांचे सत्कार झाले असे सर्व सन्माननीय, आणि ज्यांचे राहिले असेल असे ते पण सन्माननीय. त्याचबरोबर गावातले आमचे विष्णुदास विष्णुदादा सोमवंशी, गणपती भुरे, दासराव पाटील, गणेश भुरे, राजू पवार, सतीश सोमवंशी, गणेश पाटील, रमेश पाटील, एकनाथ सोमवंशी, नवनाथ भुरे आणि जमलेले गावातले सर्व वडीलधारी, आमच्या आलेले आमचे अधिकारी वर्ग, आमचे पत्रकार बांधवांनो आणि खास करून सर्वात पहिले येऊन बसणारे आमचे माय माऊली माता भगिनी, खऱ्या अर्थाने हे कार्यक्रम तुमच्यासाठी आहे. कारण लाडकी बहीण योजनेअंतर्गत तुमचा सन्मान व्हावा आणि खऱ्या अर्थाने गेल्या दहा वर्षांमध्ये महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी, आर्थिक स्वावलंबनासाठी जे जे पाऊल उचलले आणि त्याच्यामध्ये एक भर म्हणून अतिशय महत्वाकांक्षी पाऊल म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. आपण अनेकदा बघितलं असेल, अनेक जण टीका टिप्पणी करत असतील की या योजनेअंतर्गत त्याचा फायदा काय झाला आणि का केली, उगाचच दिले का, असं काही नाहीये. गेल्या दहा वर्षामध्ये जर भेटलं तर महिलांना अर्थकारणाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी हा उचललेला एक शासनाचा खूप महत्वाचा पाऊल आहे. आपण जर भेटला तर आपली लोकसंख्या महिलांची पन्नास टक्के आहे आणि देशाच्या अर्थव्यवस्थेत जर भेटला तर आपण आपला जर लोकसहभाग असेल, जो महिलांचा लोकवाटा असेल तो बारा ते सोळा टक्के आहे. कुठं ग्रामीण भागामध्ये दहा टक्के, बारा टक्के, जसं शहरी भाग जाऊन सोळा ते अठरा टक्के. आणि ह्या बारा ते सोळा ते अठरा टक्के असण्यापर्यंत आपल्या महिलांचा एवढं सहभाग असताना आपल्या देशाची अर्थव्यवस्थामध्ये आपल्या जगात पाचवा क्रमांक आहे. आणि जर आपली अर्थव्यवस्था प्रथम क्रमांक जर येत असेल तर तुमचा सहभाग वेगवेगळ्या माध्यमातून अर्थव्यवस्थेमध्ये कसं वाढवता येईल, त्याच्यामुळे हा घेतलेला ऐतिहासिक निर्णय. आज बऱ्याच अर्थाने सांगण्याचा खूप आनंद होतो की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही एवढी चांगली योजना फक्त एक महिन्यामध्ये घोषणा होऊन, म्हणजे एक जुलैला मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी घोषणा केली आणि पुढील एक महिन्यामध्ये आपल्या घराच्या कट्ट्यावर हातामध्ये जे कागद आहे अतिशय सोप्या पद्धतीनं कागद होऊन त्याची नोंद झाली. तिथं माझ्या अंगणवाडी ताई असतील, मदतनीस असतील, सीआरपी असतील, मला सांगा तुम्हाला फॉर्म भरताना कुठं अडचण आली का?
तुमच्या हातातले कागद ते नीट फॉर्म भरण्यासाठी व्यवस्था केलेली. आणि ह्या योजनेचं सर्वात वैशिष्ट्य म्हणजे काय, कुठंही आपल्या मतदारसंघात नव्हे तर महाराष्ट्रामध्ये कुठेही कुठल्याही महिलाची पिळवणूक झालेली नाही. मला तुम्हाला विचारलंय, तुम्ही सगळे माता भगिनी आहेत, तुम्हाला कोणाला पाचशे हजार रुपये ग्रामसेवक, तलाठी अधिकारी किंवा आम्हाला कोणाला द्यावं लागले का? खरं सांगा. हा, योजना झाली, मंजूर झाली, तुम्ही फॉर्म भरले आणि रक्षाबंधनच्या चांगल्या मुहूर्तावर त्याच्या तीन दिवसापूर्वी पैसे पडले का नाही खात्यावर? आता आमच्या बंधूने सांगितले की काय जणांचे पडले नसतील काय नाही. आता त्याच्यामधले काय की कुणाचे केवायसी आधार लिंक जर नसले तर त्याचे पडले नसतील. आणि तरी मी विचार आवर्जून या माध्यमातून सांगतो की आपण काय जणांचे जर पडले नसतील तर पोस्टामध्ये पडलेत का ते बघून घ्या. आणि कुणाचे दोन खाते असतील जर जे खातं आधार लिंकला आहे त्या खात्यावर पैसे पडलेत का ते बघून घ्या. त्याचबरोबर ज्यांचे पडले जर कुणाचे दोन चार जे सरपंच म्हणजे पाच दहा जे राहिले असतील त्यांचे नाव मला द्या. येणाऱ्या काळामध्ये ते परत सर्वांचे खाते कसं मंजूर घेता येईल त्याची आपण काळजी घेऊ. त्या योजनेचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे तुमच्या खात्यावर रक्षाबंधनाच्या दिवशी तीन हजार पडले, पण आता येणारा अजून दीड महिन्यामध्ये खूप मोठे सण आहेत. नवरात्रीचा आईचा सण आहे, दसरा घटस्थापना आहे आणि परत दिवाळी आहे आणि लागते आचारसंहिता. आता आता काका म्हणले पंधराशे पंधराशे पडतील, असं काय नाही. पुढच्या येणाऱ्या पाच दिवसामध्ये परत एकदा तुमच्या खात्यावर येणाऱ्या दोन महिन्याचे तीन तीन हजार रुपये तुमच्या खात्यावर पडणार आहेत. त्याच्यामुळं हा जो निधी येणार आहे निश्चित आपली दिवाळी पण कसं गोड करता येईल शासनाने हा निर्णय घेतलेला आहे. आज आपल्या ह्याच्यामध्ये महिलांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी पंतप्रधान माननीय मोदीजींच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने एक सर्व गोरगरिबातला जर पंतप्रधान झाला तर देशाच्या पूर्ण
तुम्ही आम्ही
एम I
लाडक्या बंधूच्या लाडके बंधू आहेत त्यांच्या आईवान कसं करायचं सांगा आता.
आई
बर ठीक आहे.
आधी ऐकून घ्या.
लाडक्या बघा हा ही गोष्ट सर्वात महत्वाची माऊली. आपली मुख्यमंत्री लाडकी बहीण कोणासाठी आहे? एकवीस ते पासष्ट वयोगटातले. आणि पासष्टच्या पुढच्या निराधारचे आधार असलेले संजय गांधी निराधारचे अध्यक्ष आहेत. पासष्टच्या वर्षापूर्वी जे आहेत ना सर्व निराधारच्या अंतर्गत अंतर्गत आहेत. माझ्या मते परवाच पंचेचाळीस बेचाळीस श्रावण बाळच्या ह्याच्यामध्ये पण मंजूर झाले. शासनाची जी योजना पासष्टच्या पुढची आहे त्या वयोवृद्ध महिलांना माता भगिनीला आहे, पासष्टच्या खालची ज्यांना आतापर्यंत कुठल्याच योजनेमध्ये समावेश करून घेतलं नव्हतं त्यांना ही लाडकी बहीण योजना आहे. तर निश्चित येणाऱ्या काळामध्ये अशी कुठलीही महिला किंवा कुठल्याही गावातले गोरगरीब जे हे कुठल्याही योजनेत वंचित राहून याची काळजी घेतलेली आहे. मी तुम्हाला आवर्जून काय गोष्टीचे इथं उच्चार करणार आहे. इथं माया माया माऊली माझ्या मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. दोन हजार चौदा नंतर खऱ्या अर्थाने जर आपल्या देशामध्ये जो बदल घडला असेल आणि मुख्य मुख्य अर्थाने जर आपल्या देशाची जी खरी प्रगती असेल तर पंतप्रधान माननीय मोदीजी हे त्या पदावर विराजमान झाल्यानंतर खऱ्या अर्थाने झाले. एकोणीसशे एकाहत्तर ला जेव्हा इंदिरा गांधी पंतप्रधान झाल्या तर त्यांनी एक नारा दिला, गरिबी हटाव. पण एकाहत्तर ते दोन हजार चौदा किंवा एकोणीसशे सत्तेचाळीस ते दोन हजार चौदा किंवा चाळीस ते पंच्याहत्तर वर्षापूर्वी खऱ्या अर्थाने गरिबांना न्याय देण्यासाठी कुठलंही ठोस पाऊल घेतलं नाही. पण एक गरीबातला माणूस, तुम्ही जेव्हा आपल्या देशाने एक लोकांनी सर्वांनी ठरवलं की गरीबातलाच माणूस जर पंतप्रधान झाला तर खऱ्या अर्थाने गरिबांचा विचार केला जाईल, आणि जेव्हा पंतप्रधान मोदीजी झाले तर त्यांनी खऱ्या अर्थाने गरिबांचा विचार करून अशा योजना ठोसपणे केल्या. सर्वप्रथम काय केलं मोदीजींनी, देशाचा आराखडा हातात घेतला. दोन हजार चौदा मध्ये एकशे पंचवीस कोटी लोकसंख्या होती, त्या एकशे पंचवीस कोटी लोकसंख्येपैकी ऐंशी कोटी लोक हे गरीब होते, दारिद्र्य रेषेखालचे होते. त्यांच्या खऱ्या अर्थाने कोणाचा विचार कधी केला नसेल, त्यांना मुख्य प्रवाहात आणलं. दोन निर्णय घेतले. ऐक रे बाबा, थांब मी बोलल्यानंतर बोल. हा, मुख्य प्रवाहात घेतले ते म्हणजे तुमच्या बँक खाते तुमच्या अकाउंटमध्ये काढ काढले. जर पहिलं विचारलं तर दोन हजार चौदा पूर्वी जर तुम्ही विचारलं तर घरामध्ये एखाद्या दुसऱ्याचं बँक खातं राहायचं. पण आज जर तुम्ही विचारलं तुमच्या स्वतःचे बँक खाते आहेत, तुमच्या मुलाबाळाचे, तुमच्या आई वडिलाचे, सुनाचे, लेकराचे. हा बदल जर खऱ्या अर्थाने कोण केला असेल, माननीय मोदीजींनी केला. दोन हजार चौदा नंतर बेचाळीस कोटी जनधनच्या योजनेच्या अंतर्गत खाते बँक खाते काढले, त्याच्यामध्ये बावीस कोटी खाते हे फक्त माझ्या माया माऊली माता भगिनीचे होते. काय झालं खाते काढल्यामुळं? असं का बदल घडला? तुम्हाला आठवत असेल तर आपल्या देशाचे अनेक पंतप्रधान येऊन गेले आणि ते म्हणायचे वरनं मी एक रुपया पाठवलो तर पंधरा पैसेच तुमच्या खिशात पोहोचतात आणि पंच्याऐंशी पैसे जवळपास कात्री लागत होती. मोठ्या प्रमाणात कुठेतरी भ्रष्टाचार व्हायचा, अनेक चोट्टे लोक होते ते पैसे काढून घ्यायचे आणि तुमचा हक्काचा अधिकाराचा पैसा तुमच्यापर्यंत पोहोचूसपर्यंत ऐंशी पंच्याऐंशी नव्वद पैसे गायब व्हायचं. पण त्याच्या माध्यमातून, जनधनच्या माध्यमातून जेव्हा हे खाते उघडले गेले, तुमचा हक्काचा अधिकाराचा पैसा, दुष्काळ अनुदान असेल, सोयाबीनची असेल, अतिवृष्टी असेल, पीक विमा असेल किंवा शौचालयाचे पैसे असतील, अन्न सुरक्षेचे असतील, तर त्याचबरोबर लाडकी बहीणचे असतील, निराधारचे असतील, बचत गटाचे असतील, हे सर्व पैसे कुठंही कपात न होता, कुठेही तुम्हाला चपलाला झीज न होता, हेलपाटे न मागता तुमचा हक्काचा पैसा तुमच्या घरापर्यंत खिशापर्यंत पोहोचला. हा बदल दोन हजार चौदा नंतर झाला.
त्याचबरोबर मोठ्या प्रमाणात बचत गटाची स्थापना केली. उमेद हे अंतर्गत एक महिलांना सक्षमीकरणाचं माध्यम माननीय पंतप्रधान आणि इथल्या मुख्यमंत्र्यांनी घेतलं. उमेद अंतर्गत मोठ्या प्रमाणात बचत गटाची स्थापना केली. प्रत्येक बचत गटाला खेळतं भांडवल आर एफच्या माध्यमातून पहिले तीन सहा महिने पंधरा हजार होतं, आता मागच्या वेळेस तीस हजार रुपये केलं. ते तीस हजार रुपये तुमच्यापर्यंत पोहोचवले. तीस हजार मधनं जर परत परतफेड केली तर सहा महिन्यासाठी पन्नास हजार रुपये दिले आणि सहा महिन्याचे जर तुम्ही पन्नास हजार रुपये परतफेड केला तर एक लाख ते दहा लाख पर्यंत काही न ठेवता बिन व्याजी कर्ज उपलब्ध करून दिलं. आज अनेक बचत गट असतील, कर्ज उपलब्ध करून दिले का नाही? आज आमच्याकडे गाडी घोडा घरबार सगळं असत तर पुरुष मंडळीला कर्ज भेटत नाही, पण माझ्या माय माऊलीला बचत गटाला बँका स्वतः तुमच्या पाठीमागे येऊन पैसे घेण्यासाठी करतात का नाही? कुणाकडे शेत असलं, घर असलं त्याला कर्ज मागायला चार दिवस पाठीमागे लागतात, पण बँक तुमच्या बचत गटाकडून स्वतः पैसे देण्याचा हे जे बदल आहे पंतप्रधान माननीय मोदीजीच्या माध्यमातून आज माझ्या माय माऊलीकडे झालेलं आहे. जर बेचाळीस कोटी हे खाते नवीन काढले, गरिबांना मुख्य अर्थव्यवस्थेत आणलं, त्याचबरोबर आपल्या घराची आपल्या देशाची जी वर्षानुवर्ष मान खाली घास खाली वाकून चालत होतं ते कुठं तर बदलण्याचं काम माननीय मोदीजींनी केलं. दोन हजार चौदा पूर्वी पंचावन्न कोटी लोक उघड्यावर शौच करायचे. अनेक पंतप्रधान होऊन गेले, कधी त्याचा विचार केला नाही. आज ताजपूरवरनं शेंदा गेलं, शेंदवरनं मुगावला गेलं, मुगावरनं गौरला गेलं. गावाची ओळख कशी व्हायची हो? गावाला सुरुवात झाली तर हागंदारीचा वास आला, तोंडाला रुमाल बांधायचं, तेव्हा गाव कळायचं की गाव जवळ आलं. आज हा चित्र नाहीसं झालं का नाही? आज कुठेही गेलं तर कुठेही तुम्हाला दिसतंय का? काय केलं मोदीजींनी? जे पंचावन्न कोटी लोक आपण माझ्या माझ्या मायमाऊलीला दुर्गा लक्ष्मी सरस्वतीचा दर्जा देत होतो, पण कधी कोणी विचार केला नाही, त्यांना मान खाली घालून गावाच्या बाहेर संडासाला शौचालयाला जात होतं. त्याची व्यवस्था कुठे तर करायला पाहिजे, गरिबांना काहीतरी शौचालय द्यायला पाहिजे. ह्या याच्या माध्यमातून आज देशामध्ये दहा कोटीहून अधिक शौचालय, बारा हजार रुपये थेट तुमच्या खात्यावर देऊन शौचालयाची व्यवस्था केली. आज मोठ्या प्रमाणात कुठेही उघड्यावर शौच करण्याचे आपल्याला कुठेही चित्र दिसत नाही, हे चित्र नाहीसं झालेलं आहे. खऱ्या अर्थाने माननीय मोदीजींनी चौदा ते एकोणीस हे कार्य केलं. आणि हे जर जात होत नसतं तर दोन हजार वीस ला जेव्हा कोरोनासारखं मोठं संकट आपल्या जवळ आलं तर आज देशाची आपली जी लोकसंख्या आहे पूर्ण जगभरामध्ये दुसरा क्रमांक आज एक प्रथम क्रमांक आहे. तुम्ही जर नीट शांत डोक्याने विचार करा, जर हे दहा कोटी शौचालय बांधले गेले नसते तर आपल्या देशाचा मृत्यू दर जो असेल तर तो जगात सर्वात जास्त राहिला असता. कारण आपल्या कुठं शौच कुठं बाहेर जावं लागत होतं. पण जेव्हा लॉकडाऊन झालं, आपल्या इथे ही व्यवस्था होती, त्याच्यामुळं आपला मृत्यू दर आज जेवढी लोकसंख्या आहे त्याच्यामध्ये खूप कमी होता. नाहीतर जसं पावसाचे हे हे पडतं थेंब, तसं आपल्या इथं अनेक लोकांचा मृत्यू झाला असता, पण असं कुठेही झालं नाही. आज कोविडच्या काळामध्ये अनेकांना लसीकरण देण्याचं काम, तुमच्या घरपोच देण्याचं काम पंतप्रधान मोदीजींच्या नेतृत्वात झालेलं आहे. मला सांगा, हे लसीकरण कुठं पैसे लागले का? कुठं आमदाराचा किंवा सरपंचाचा पत्र लागलं का? घरपोच येऊन निशुल्क आपल्याला लसीकरण उपलब्ध करून देणं खऱ्या अर्थाने गरिबांसाठी काम करणारं सरकार आहे. अन्न सुरक्षेच्या अंतर्गत दोन रुपये किलो गहू, तीन रुपये किलो तांदूळ असं पाच किलो आपल्याला देण्याची मुबलक व्यवस्था केली. पण जर जेव्हा कोविड होतं, कोविडच्या काळामध्ये आपल्या पंतप्रधानांनी असा निर्णय घेतला की आपल्या पाच किलो होऊ शकत नाही, पूर्ण होऊ शकत नाही. अनेक आपले जे लोक आहेत दिवसभर काम करतात आणि घरी गेल्यानंतर त्यांना काम करायला पोट भागवतात, पण जर कोविडच्या काळामध्ये काम करायची बाहेर जाऊ शकत नव्हते, तर पाच किलोला भागत नाही म्हणून अजून त्याच्यामध्ये पाच किलो मुफ्त देण्याची व्यवस्था, दहा किलो तांदूळ गहू आपल्यापर्यंत राशन पोहोचण्याची व्यवस्था केलं. आणि तेच योजना दोन हजार बावीस नंतर आज पाच किलो मुफ्त देण्याचा ऐंशी कोटी लोकांना माननीय मोदीजींनी निर्णय घेतला. हा जो ऐतिहासिक निर्णय केंद्र सरकारच्या माध्यमातून आहे ते सर्व केलं. मी तुम्हाला आवर्जून हे सांगतोय, कारण तुम्ही जो आशीर्वाद दिला, आता सरपंचाने जसं उल्लेख केला की एवढ्या वादळामध्ये ताजपूर सारखं गाव, अनेक गाव कमी जास्त झाले असतील सरपंच, पण ताजपूर गाव खऱ्या अर्थाने मोदीजींचा जो विचाराच्या अधीन राहून जर कार्य करत असेल ते ताजपूरचे गाव आहेत आणि तिथले मायमाऊली आहेत. मोठ्या प्रमाणात माननीय भैयासाहेबांच्या अंतर्गत आज एवढं विकास कामं रस्त्याच्या चारी बाजूला बघतात, जाळं निर्माण झाले. आज आपण लातूरच्या चारी बाजूला भेटत, लातूरवरनं औसा, सोलापूर, पंढरपूरला जायला मार्ग असेल, पुण्याला जायला असेल, लातूरवरनं संभाजीनगर, रेणापूरच्या माध्यमातून असेल, लातूर निलंगा असेल, लातूर उदगीर असेल, लातूर अहमदपूर नांदेड असेल किंवा लातूरला उमरगा गुलबर्गाला जायला मार्ग, चारही बाजूनी आपल्याला रस्त्याचं जाळं निर्माण करण्याचं गेल्या चार पाच वर्षात काम झालेलं आहे. आज या रस्त्याच्या झाल्या निर्माण झाल्यामुळे, दळणव्यवस्था मजबूत झाल्यामुळं मोठ्या प्रमाणात आज अर्थकारणामध्ये तिची जोड झालेली आहे. अनेक उद्योग आपल्या ह्या हायवेच्या माध्यमातून इथे झाले आणि खऱ्या अर्थाने जर गेल्या पाच दहा वर्षामध्ये जे काम झालं असतील तर अनेक जे बंद पडलेल्या गोष्टी आपल्या क्षेत्रामध्ये ते आपण चालू केल्या. आपल्या पाच सात किलोमीटरवर आंबुलगा कारखाना होता, जो बदेसाहेब चौदा पंधरा वर्ष होता बंद पडला होता, ते परत चालू करण्याचं काम माननीय भाईसाहेबांनी केलं. त्याच्यामुळं अनेक तरुणांना, अनेक लोकांना तिथं रोजगार उपलब्ध झाला, शेतकऱ्याला त्याच्या मालाला चांगला भाव भेटला. मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांची जी पिळवणूक दोन हजार वीस एकवीस ला झाली, सोळा सोळा महिने अठरा अठरा महिने ऊस जात नव्हता, आज बारा महिन्यामध्ये ऊस जाऊन त्यांना हातामध्ये सत्तावीसशे सारखा पहिला हप्ता भेटायला लागला, जे लातूरच्या शेतकऱ्यांना पण भेटत आहे. आज मांजराच्या पट्ट्याच्या कडेचे शेतकरी म्हणतात की आम्ही निलंगा विधानसभेत राहिलो तर बरं झालं असतं का, तिथल्या शेतकऱ्यांना पंचवीसशे रुपये पहिला हप्ता आहे, पण निलंगा विधानसभामध्ये राहिलेल्या प्रत्येक शेतकऱ्याला सत्तावीसशे रुपये होऊन अधिक कुठे सगळे सत्तावीसशे रुपये असा पहिला हप्ता चालला लागला.
निश्चित हा बदल आपल्या इथं खणकर नेतृत्व आणि त्या नेतृत्वाच्या पाठीमागं तुमचा भक्कम आशीर्वाद आणि पाठिंबा असल्यामुळं आज आपण हे सर्व काय करू शकतो. आज मोठ्या प्रमाणात तुम्ही जे इथं गावस्तरावर जे विकास काम होतात, आताच उल्लेख केला सरपंचामध्ये, आपल्याकडून राहून गेलं. कुठे यशवंतरावांनी आपल्या समाज कल्याणचा तांडावस्ती आणि यशवंतराव आणि आईला जे कुठे घरकुलचे झाले
घरकुल यशवंतराव चव्हाण.
अहिल्यादेवी आणि यशवंत, त्याच्यामध्ये जवळपास किती फक्त निलंगा देवीचे देवीचे जवळपास बावीसशे लोकांना त्या आवास अंतर्गत हा तुमच्या गावामध्ये अकरा.
हा, निलंगा देवणी. अकरा आहे, अकरा आहे. इथले अकरा.
आता मला सांगा, सव्वाशे ते दीडशे कुटुंब असणारं आपलं ताजपूर आहे. सर्वात या परिसरातला सर्वात लहान गाव कुठल्या? ताजपूर आहे. हा बरोबर आहे. पण तरी या गावामध्ये अकरा घरकुल मंजूर झाले या योजनेअंतर्गत. तर किती मोठी गोष्ट आहे. पूर्वी जर आवास जर घरकुल द्यायचे असले तर गावात एखाद दुसरं एखादं वर्षी यायचं, ते पण तोंड बघून काँग्रेसच्या पुढे. ओ बदे साहेब तुम्हाला ते काँग्रेसच्या लोकांनी कोण ओळखीचा आहे पाळखीचा, कोणाची शिफारस लागते आहे आणि कोण त्या दिवशी जरा जास्त हसते त्याच्या पदरामध्ये ते घरकुल पडायचं, अशी परिस्थिती व्हायची. हा
सगळे टोटल घर कुठलं सोडलं नाही आता, सगळेच घर.
हा आता ते बदल आहे, आता काळ बदल आहे. घरकुल ज्याला मागेल त्याला, गोट्या असतील, शेततळे असतील, घरकुल असेल, आवास असेल, लाडकी बहीण असेल, शौचालय असतील, विहिरी असतील, ज्याला मागेल त्याला. हा बदल जर भेटला तर आपल्या आशीर्वादामुळे माननीय भाईसाहेबांच्या नेतृत्वात होणार. येणाऱ्या काळामध्ये आपण जो पाठिंबा दिलाय तो निश्चित असाच पाठिंबा भक्कमपणे राहू द्या. जसा मी कुंडेराव काकांनी आता उल्लेख केला की बरेच जण लोक येतील, हो का, विषारी हे भाषण करतील, आपसामध्ये मतभेद करतील. मी तुम्हाला आवर्जून सांगतो, लोकशाही आहे, प्रत्येकाला आपलं मत मांडण्याचा अधिकार आहे. गावात आल्यानंतर आम्ही जे केलंय ते तुमच्या समोर सांगतोय. कानाला ऐकणाऱ्या गोष्टीवर विश्वास ठेवू नका, डोळ्याला बघणाऱ्या ज्या गोष्टी समोर दिसतात त्याच्यावर विश्वास ठेवा. तुमच्या खात्यावर पैसे पडलेत का नाही बघा, तुमच्या आजूबाजूला बदल झाला का नाही बघा, तुमचे रोडचे कामं झालेत का बघा, सभागृहाचे कामं झालेत का बघा. गेल्या दहा वर्षामध्ये माझ्या आजूबाजूला, माझ्या घराच्या भोवती, माझ्या गल्लीमध्ये, माझ्या गावाचा, माझ्या तालुक्याचा, माझ्या जिल्ह्याचा, माझ्या देशाचा बदल दिसतोय का ह्याच्यावर विश्वास ठेवा. आज लोक उद्ध्वस्त करायला खूप सोपे, नाव ठेवायला सर्वात सोपे. काही गोष्टी तोडायचं म्हणजे त्याला डोकं लागते का? कुऱ्हाड घेऊन फोडायचं आणि नाव ठेवायचं. पण जी गोष्ट उभा करायची त्याला ताकद लागते, आशीर्वाद लागते, शक्ती लागते. उभा करायचं असतं सोपं नाहीये. त्याच्यामुळं जे आम्ही उभा करतोय आणि जे आम्हाला उभा करायचं त्यासाठी आम्ही तुमचा आशीर्वाद मागतोय. पण जे लोक विध्वंस भावनेने येत असतील त्याला कुठेही गावच्या सर्व वडीलधाऱ्यांना तुम्ही अध्यक्ष आहात, अध्यक्ष, त्याला कुठेही भीक घालू नका. निश्चित त्यांना विचारा. आज तुम्ही येऊन सांगितलं की गावाच्या म्हणजे की लाडकी बहीण बंद पडणार आहे, बंद पडणार.
आम्ही काय केलंय, आमच्या काय गोष्टी आहेत ते न सांगता तुम्ही काय केलं त्याच्यावर बोला. मला बंद पडेल मला सांगा, निराधारच्या संजय गांधी निराधार समितीचे इथं अध्यक्ष आहेत, अनेक वर्षापासून पगारी पडतात पडतात का? बंद झाले का? शासनाची कुठलीही योजना बंद होत नाही आणि पुढील पाच वर्ष ही योजना चालू राहण्यासाठी सरकारनं मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी त्या ह्याच्यासाठी आर्थिक तरतूद केलेली आहे. शेहेचाळीस हजार कोटी ते पुढील पाच वर्ष ह्या योजनेच्या माझ्या माता भगिनीला दोन कोटी जे माता भगिनी आहेत पूर्ण महाराष्ट्रामध्ये ही योजना कसं चालू राहील त्याची पूर्ण दक्षता काळजी घेतलेली आहे. त्याच्यामुळं जे कोण काय दिलंय त्याला नाव ठेवू द्या, कुणाचं पोट दुखत असलं तर निश्चित दुखू द्या, काय फरक पडत नाही, आपलं पोट भागतंय त्याच्यावर लक्ष राहूया. आणि खऱ्या अर्थाने अक्का आता मोरेताई बोलले नाहीत, पण मोरेताई सांग अक्कांनी जे सांगितलंय त्यांनी प्रत्येक गावात सांगतात, जे तुमचा हक्काचा अधिकाराचा पैसा आहे, जे तुमच्या आहारावर, पोषणावर, तुमच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी, कारण तुमच्याकडे चार पैसे आल्यानंतर त्याची निश्चित तुम्ही घर घराच्या ह्यालाच लावतात. आणि खऱ्या अर्थाने तुम्हाला जो पैसा पडणार आहे, तुम्ही जरी समोर आमचे भाऊ बसले त्यांच्या हातात देऊ नका. हा का देणार आहोत? म्हणजे तुमच्या तुमचा हक्काचा पैसा तुमच्याजवळ ठेवा, मालकाकड भावाकड देऊ नका. पण तरी केवढं केलं तर तुम्ही तुमच्या मुलाला सुनाला निश्चित काही ना काही चार पैसे देणार आहात, कारण हे आपला मायमाऊलीचा गुणच आहे. त्याच्यामुळे तुमचा जो पैसा आहे तुमच्या मर्जीतनं तुम्ही वापर करा. आज अनुदान सरपंचाने खाल्ले, अजून एवढं राहिलं बोलायचं. आपल्या सोयाबीनचा भाव वाढलेला आहे, पाऊस चांगला पडलेला आहे, पीक चांगलं मागच्या वेळेस पण आलं आणि ह्यावेळेस पण येणार आहे. आणि जे नुकसान भरपाई अनेक जण टीका टिप्पणी करत होते, आपल्या सरकारने हेक्टरी हेक्टरीच घे पाच हजार फरकाची रक्कम
त्याच्याने साडेआठ साडेआठ.
पाच हजार आणि साडेआठ. आता मी हे विचारतो म्हणजे तुम्हाला माहिती आहे, म्हणजे गावस्तरावर सर्वांना माहिती आहे, हेक्टरी पाच हजार साडेआठ हजार आणि जे अं, अतिवृष्टी साडेतेरा हजार तेरा हजार पाचशे, असं जर हे सर्व गणित घातलं तर दोन हेक्टरला किमान चाळीस हजार रुपये, बरोबर? हा, दोन हेक्टरला किमान चाळीस हजार रुपये तुमच्या खिशामध्ये पडण्याची व्यवस्था सरकारच्या माध्यमातून केलं. तुमच्या मी जसं उल्लेख केला, कानावर विश्वास न ठेवता डोळ्यावर विश्वास ठेवा. आजचा कार्यक्रम झाल्यानंतर घरी गेल्यानंतर तुमचं पासबुक काढून बघा, पासबुकच्या माध्यमातून दोन हजार चौदा ते पुढे तुमच्या खात्यावर किती पैसे पडले ह्याची जर आपण बेरीज केली तर सरकारनं तुमच्या आमदारांना काय केलंय तर तुम्हाला उत्तर तुम्हालाच भेटणार आहे. आता म्हणतील हे भेटलं नाही ते भेटलं नाही, जे भेटले त्याच्यावर पण व्हायला पाहिजे ना. हा, तर निश्चित येणाऱ्या काळामध्ये अजून जास्त आपला सर परिसर सुजलाम सफलाम कसं होईल त्याच्यासाठी आपण प्रयत्नशील राहूयात. बऱ्याच गोष्टी करायच्या. सरपंच म्हणले की आम्हाला अजून बरेच मागावं लागते, मागणाऱ्यांनी मागत राहावं लागते, देणाऱ्यांनी देऊ लागते. जर कुठला कार्यकर्ता मागत नसला तर तो कार्यकर्ता गावात थंड पडला असा अर्थ होतो. त्याच्यामुळे कार्यकर्त्यांनी नेहमी मागत राहावं लागते, कारण त्याच्यामुळे गावातली जागरूकता कार्यकर्त्याची पोटतिडकी दिसून येते. त्याच्यामुळे जेवढं मागेल तेवढं कमी आहे आणि जेवढं आमच्याकडून शक्य होईल तेवढं आम्ही प्रयत्नशील राहूयात. आणि विकास हे चक्र आहे, सातत्य राहावं लागते. असं कोणी भाद्य म्हणू शकत नाही की शंभर टक्के विकास झाला. विकास हे चक्र आहे, त्याच्यामध्ये सातत्य ठेवणं हेच त्याच्यामधलं गमक आहे. त्याच्यामुळं निश्चित आम्ही तुम्हाला एवढं शब्द देतो, आमच्या विकासाच्या प्रयत्नाला कुठेही गाळबोट लागणार नाही आणि शंभर टक्के प्रामाणिकता आमच्या विकास कामाला राहील एवढं तुम्हाला हमी देतो. आणि ज्या पद्धतीने अनेक वीस पंचवीस वर्षापासून ताजपूर हे लहान गाव असलं तरी सर्वात मोठा आशीर्वाद परिसरात आमच्या पाठीमागं आमच्या पाठीशी राहिल्यात, असाच आशीर्वाद भविष्य काळामध्ये तुमच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. आणि एवढ्या मोठ्या संख्येने उन्हाचा वेळ असं गरमी उडाली आहे तरी तुम्ही कुठेही चुळबुळ न करता सर्व जण आमचे तुटके मुटके दोन शब्द ऐकत असला, त्याच्यामुळे उपस्थित सर्व मायमाऊली गावकऱ्यांचे परत एकदा आभार व्यक्त करून संयोजकांचे अतिशय चांगला कार्यक्रम घेतल्याबद्दल सर्व संयोजकांचे मी मनपूर्वक आभार व्यक्त करून आम्हाला पुढच्या गावाला जाण्यासाठी आपण वाट मोकळा करून द्यावा अशी विनंती करून परत एकदा सर्वांचे खूप खूप धन्यवाद व्यक्त करून माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.